तर गाईज, आज आपण आलेलो आहे आपल्या गावी मंदिराचं काम बघायला, तर तुम्ही बघू शकता. तर आता जस्ट पिलर बिलर लावून झालेत आमच्या मंदिराचे, तर तेच बघायला आलेलो. आणि हेलिकॉप्टर पण चाललाय.
पावनाडीला लँड होतोय.
पावनाडीला जातोय. मोदीजी बसलेत आतमध्ये, मोदीजी नीट बघा.
हे दाखव. काल आपण आज सोळा तारीख आहे. आज सोळा तारीख आहे.
सोळा नोव्हेंबरची सोळा तारीख.
हे इकडून.
तर जोरात आमचं मंदिराचं काम चालू आहे आणि एक क्विक राऊंडअप मारून तुम्हाला दाखवतो. आणि जेवढं माझ्याकडून होईल तेवढं मी व्हिडिओ थ्रू कवर करीन आणि बेस्ट द्यायचा ट्राय करीन. आणि थोडं इकडे तिकडे झालं तर प्लीज समजून घ्या, नवीन ब्लॉगर समजून घ्या थोडं. लांबून एक क्विक व्ह्यू. आणि जेव्हा जेव्हा मी गावी येईन तेव्हा तेव्हा मी शूट करीन आणि कॅप्चर करायचा प्रयत्न करीन. आणि जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी तुम्हाला दाखवीन, त्याची काळजी करू नका. आता ह्याच्या पुढे सभा मंडप झाल्यानंतर मी परत गावी येईन, तेव्हा तुम्हाला त्याचा लुक दाखवीन. हे तर तुमचं तुम्हाला मी स्टार्टिंगचं दाखवतोय, जेव्हा एंडिंगला एकदम प्रॉपर बनवून होईल तेव्हा पण नक्की बघा तो व्लॉग. आमचा कुत्रा गावचा बघा कसा खेळतोय. तर हे बघा, हे माझं घर आणि हे त्याच्या समोरचा परिसर बघू शकता तुम्ही, नुसतं हिरवंगार झालेलं आहे. आणि पप्पा बघतायत आंबे आलेत की नाही. आंबा लागला नाही अजून, हाच विचार करतायत. तर आता घरी निघायची तयारी चालू झालेली आहे. मी पटपटच मी मुंबईला जाऊ, घरी जाऊ, रात्रीचं पोचणार आणि झोपणार. तर आमची जी जुनी मूर्ती होती ती अशी नव्हती, पण शेंदूर लावून लावून आमच्या पाच पिढीनी ती एवढा जाडा थर असा जमा केलेला. तर आम्ही एका मूर्ती कारागीर त्याला मूर्ती साफ करायला दिलेली, तर तो बोलला की मी साफ करून देतो, तर त्याला दिली. तर आम्ही स्वतः शॉक झालो ही मूर्ती बघून की ह्याच्या पाठी अशी मूर्ती होती, त्या शेंदूरच्या पाठी. आणि आमच्या पाच पिढ्यांना हे काही माहिती नव्हतं.
सो फायनली ही मूर्ती साफ करून झालेली आहे आणि तिचा फायनल लुक बघा. म्हणजे जुन्या काळातली ही मूर्ती, कमीत कमी सोळाशे सालाची ही मूर्ती असेल. तर बोला बजरंग बली की जय. आणि या हनुमानाच्या मूर्तीला मिशी पण आहे आणि त्याच्या पायाखाली शनी शनी देवता आहेत आणि त्याचे डोळे चांदीचे आहेत. नीट बघून घ्या तुम्ही. आता हा कलर झाल्यानंतर मी पार्ट थ्री म्हणजे फायनल व्लॉगमध्ये तुम्हाला ह्याचा पूर्ण ओव्हरऑल लुक दाखवीन. तर चला, तर आता नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि तुम्ही ब बघू शकता की आता कुठपर्यंत काम आलं आहे, कलर वगैरे चालू आहे. आणि आज जानेवारीची अठ्ठावीस तारीख आहे, तर पुढच्या महिन्यात आमचं मंदिराचं उद्घाटन आहे. तर बघा कुठपर्यंत काम पोहोचलं आहे आमचं. आता कलरिंगचं तर काम चालू झालेलंच आहे आणि पत्र्यांचे पिलर वगैरे सगळे पडलेले आहेत, तर पत्रे टाकू आणि लवकरच आपली मंदिराची स्थापनाची डेट काढू आणि मूर्ती जी एवढ्या महिन्यापासून बाहेर आहे ती आतमध्ये स्थापना करू आपण. होपफुली ते लवकर होईल आणि सगळं मी तुम्हाला ते व्लॉगमध्ये दाखवील फायनल पार्ट. तर फायनल पार्ट बघायला विसरू नका. आमचा चांगला असा फायनल पार्ट निघून येणार आहे आपला, कारण की खूप मेहनत करून आमच्या परिवाराने हा मंदिर बांधण्याचा निर्णय घेतला आणि तो सक्सेसफुल होतोय, म्हणजे होईल. आणि ते पण मी तुम्हाला व्लॉगमध्ये दाखवेलच, तर त्याची काळजी करू नका. तर तुम्हाला माझा हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. माहिती आहे ह्याच्यात जास्त काही मजा नाही आली तरी पण आमच्या फॅमिलीसाठी हे खूप इम्पॉर्टंट मोमेंट्स आहेत आणि ते कॅप्चर करणं गरजेचं आहे.